100ला 1.25 किलो. मावशी, सुका खोबरा कसा आहे? 260 रुपये किलो. झाडूपासून सगळं तिकडे सुपाऱ्या आहे तिथे. इकडे सगळीकडे कडधान्य आहेत पूर्ण. होते इकडे आपली आहे अलिबागची. कसे दादा बटाटे?
150ला 5.
150ला 5 किलो. कसे कांदे ताई?
कांदे 100ला 4.
नमस्कार, मी हर्षदा, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण निघालो आहोत, सोमवारचा आठवडी बाजार असतो अलिबाग तालुक्यामध्ये पोयनाड आहे, तर पोयनाडचा आठवडी बाजार असतो, सोमवारी असतो, दर सोमवारी असतो. पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, 12ही महिने हा आपला आठवडी बाजार चालू असतो. चला तर आता आपण जाऊया पोयनाडच्या बाजारात आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळं काही बघता येईल. हे बघा, आपण आता आलेलो आहोत पोयनाडच्या बाजारामध्ये. एवढे सगळ्या मच्छी इथे सुकत आले. इथे पहिला आम्ही सुरुवात केली, तिथूनच सुक्या मच्छीचा बाजार चालू झाला आहे. पाहू शकता गर्दी किती जबरदस्त अशी गर्दी आहे भरपूर. इकडे पण सगळे मासले दिसते, सुकी मासली. हे खारे आहेत तिथे, या माकल्या, मांदेली, वाकट्या, खारे, सोडे पण आहे तिकडे. जाम गर्दी आहे. इकडे सगळीकडे आहे सुके मच्छी. बोंबील आहेत 600 रुपये किलो, 700 रुपये किलो, म्हणजे घेऊ त्या क्वालिटी, जशी क्वालिटी आपण घेणार तशी. आणि कर्दी होती 650, 700 रुपये किलो होती कर्दी. ही मांदेली आहे, ती मांदेलीची पाटी सांगते 300 रुपयाला.
कशी पाटी?
आपण त्याच्यात कमी जास्त करू शकतो.
बांगडे
बघायला पाहिजे ना.
मच्छी जाम, मच्छी जाम.
बाजारात आमचे भाऊ भेटले, तर वहिनी भेटल्या. काय काय घेतलं बाजारातून?
आम्ही सर्व काय घेतलं, सुकट, बोंबील, वाकट्या.
जाम घेतलाय, कोणच बरे वाटते. गुड्डू, तुला काय आवडतं सुक्या मच्छी?
गुड्डू फिरायला.
हा आमचा गुड्डू.
काय नाही, मच्छी नाही.
जाम महाग आहे.
500, 450 दिले.
आणि हे बोंबील कसे आहेत?
हे बोंबील 600 रुपये. हे बोंबील 700.
हा. 700 रुपये.
छोटे आहे.
ते छोटे, हे मोठे आहे जरासे.
बघा, तुम्हाला आवडतील ती घ्या.
नाही.
बस.
बोंबील कशी आंबाट?
ते आता तुम्हाला 1 किलो देतं.
हा.
राहती मला.
काय हो, अचानक झालंय ना हे वादळ.
वा दे मावशी, वजन कर बघ किती होते.
देव. हा बघ.
ही कमी जास्त.
नाही म्हणजे भरायला भेटत नाही बघावं.
दे मावशी.
600 रुपये 550.
कापूस बीस लागायचे तुझे.
अहो काय आमचा धंदाच आहे ना.
हो ते झालं. घूस बीस नको टाकू.
नाही नाही. हो हो, काय चाललं घ्या घ्या हो. हे बघा हो, 550 देते घ्या. आलो आलो बघ तू.
बघ किती होते, होईल काय नाही.
थांब, नाही होणार ग, मला माहिती आहे ना.
नाही होणार. हो तुमचं रोजचं आहे ना. मग आज सोमवार तर इथे नंतर मग घरीच की दुसऱ्या वडखाला शुक्रवारचा ना असतं बाजार.
वरकल्ला वरकल्ला. हो हो हो. अचानक झालं काय नाही हो, घरात पण नाही काय. मस्त ते गेला म्हणजे काय समजत गेलं हो.
हो आता महिना त्याच्यातच गेलाय. तुम्हाला सुकवायला पण नाही भेटला ना, काय नाही, नुकसान झालं आपल्या कोळी लोकांचं सगळा.
ही डब्यात ठेवली ती मग नाही.
बरोबर. ती पण टाकायची ना त्याच्यातच. खारे कसे आहेत ते किलो?
200.
200 रुपये किलो. मावशी कुठला वरसोलीची काय तू?
दोन दोघ जण किती खातील हो.
वरसोली. मावशीकडून मस्त अशी घेतले, कर्दी घेतली. इथे मस्त खारे बिरे आहेत, बघूया. जवला 250 ते 300 रुपये किलो आहे इथे. आता सुक्या मच्छीचा बाजार तिकडून आम्ही उतरलो, आता खाली उतरतोय.
तिथे पालेभाजी घे.
इकडे लसूण बिसून आहे, लसूण सुका खोबरा असलंय. 100ला 1.25 किलो. मावशी सुका खोबरा कसा आहे? 260 रुपये किलो. हे बघा लहानपणीची चिक्की.
ही कसली खोबऱ्याची आहे ना?
हा जांभो पहिला केवढा मोठा होता. कशी ताई ही? 5-5 रुपयाला चिक्की, मस्त.
हे
हा हे दोन घ्या. आणि हे ताई
ह्याच्यात आणि ह्याच्यात पण हे काही.
ही का, ही अशी का गुळ खोबरा. आणि ही
आणि हे
ही साखरेची.
अच्छा गुळाचीच घ्या
हे कसे?
5 रुपये.
5 रुपयाला.
बस.
हे गरम मसाला आहे, 10-10 रुपये पाकिट. साबण सकट सगळं सगळं मिळतं इथे. हे ताडगोळे आहेत. हा हे सगळे काढतात, सगळे कापून देतात ताजे ताजे.
थांबलो.
केवढे आहेत ताडगोळे. तिकडे पण आहेत त्या साईडला.
घ्यायचं इथून.
ते भाजी झाडूपासून सगळं तिकडे सुपाऱ्या आहेत तिथे.
सुपारी, कोकम, जायफळ. काका जायफळ कसे आहेत? 50ला 6. नाही बघा, 20चे 3 चॉईस करून आपण घेऊ शकतो जायफळ. आणि झाडू 120 रुपयाला, 150 रुपयाला झाडू आहे तिथे. नारळ, इथे अशा भाज्या आहेत ताज्या ताज्या. ते ताई मस्त, ते ताई बघ कसे मस्त ताडगोळे काढते फटाफट. इथे सगळे भाजी आहे, ताज्या ताज्या भाज्या आहेत इकडे. छोटेसे फणस पण आहेत, मके.
12 काय बोलली तुला 10 12 काय?
इकडे सगळा भाजी मार्केट. इथे सफेद कांदे आहेत.
फोटो बरी आहेत ना?
सफेद कांदे 200, 250, 225ला असे आहेत ताईकडे. इथे काजू आहेत, तोंडली आहे, काजू आहेत इथे 270 रुपये किलो आहेत भाजलेले काजू. ते अननस आहे त्या दादाकडे. इकडे भेंडी, फणस,
अरे
भाज्या वगैरे सगळ्या मिळतील आपल्याला पाठवडे बाजारामध्ये. इथे सगळं प्लास्टिकचं सामान आहे, 10 रुपयापासून चालू होते. इथे मीठ पण आहे. ताई मीठ कसं आहे?
50ला 2, 100ला 3.
50ला 2 म्हणजे हे 2, ही 50ला ते 3.
हां
तेवढं भरपूर भरपूर होत.
हां,
त्या हातात ग्लोव्ह घालायला पाहिजे, हात मिठाने होत असेल.
पांढरं शुभ्र मीठ आहे एकदम.
ते आता सवय झाली ना आम्हाला, काय नाही वाटत.
का
इथे आपल्या सगळ्या गावठी भाज्या आहेत, लिंब भाजे पण आहेत इकडे.
ती
इथे खारी, बटर, टोस्ट, सगळी बिस्किट वगैरे सगळं आहे इथे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. लिंब आहे तिकडे. हे दादाकडे जाळे. कसे दादा जाळे? कसे? 30 रुपये. 30 रुपये जाळे आहेत. कांदे लसूण ठेवण्यासाठी.
त्या साईडला लहान गेलेलं.
इकडे कडधान्य सगळे वाल आहेत आपले मस्त अलिबागचे. कसे ताई वाल?
220 रुपये किलो, 200 ला दे.
220 रुपये किलो, 200ला देत आहेत. चणे सगळे हे आपले आपल्याकडेच पिकवले जातात भाज्या.
इकडे सगळीकडे कडधान्य आहेत पूर्ण. दादा, टोपल्या कशा?
कुठली बाई?
कशी ही?
50ला येईल.
भाकरी करण्यास, भाकरी ठेवण्यासाठी मस्त. कांदे बटाटे पण ठेवू शकतो आपण. आणि ह्या छोट्यावाल्या, ह्या मस्तच आहेत रे.
ते पण 120 आणि 100.
120, 100.
100.
आणि देणार किती? 100पर्यंत देणार.
90ला येईल.
हां. पोयनाडच्या बाजारात आलं आहे आणि ताईकडचं ज्यूस पिणार नाही असं होऊच शकत नाही. त्या ताईच्या गाडीवर अप्रतिम असं ज्यूस मिळतं सगळ्या प्रकारचं, म्हणजे लिंबू सरबत, कोकम सरबत, पायनॅपल सरबत तर एक नंबर असतो. जलजिरा पण खूप छान असतं. तर आम्ही नेहमी आलो ना तर पायनॅपल ज्यूस पितोच पितो त्यांच्या ताईच्या स्टॉलवरती. तुम्ही जर पोयनाडच्या बाजारात आला तर या ताईच्या स्टॉलवरती नक्कीच भेट द्या. आणि पायनॅपल ज्यूस फक्त 30 रुपयाला आहे. आणि बनवण्याची पद्धत बघू शकता आणि स्वच्छता पण ताईच्या स्टॉलवरती एकदम छान असते. त्याच्यामुळे प्यायला तर आपण बिंदास पिऊ शकतो. त्याने लिक्विड टाकलं, त्याच्यानंतर आता हे पायनॅपल टाकतील, पायनॅपलचं क्रश, दूध टाकलं त्याच्यामध्ये.
जली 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 राहणार.
हा ज्यूस रेडी झालेला आहे. एक नंबर.
एक नंबर.
या मस्त असं ज्यूस प्यायला. तर लवकर पावसाळा चालू होतोय म्हणून गर्दी पाहू शकता तुम्ही केवढी आहे, भरपूर अशी गर्दी आहे. तुम्हाला या बाजारामध्ये सगळं काही मिळतं, म्हणजे सगळं भाजी, कपडे, सगळं कांदे, बटाटे, लसूण, खोबरं, प्लास्टिकचं सगळं सामान असतं. मग काय काय सगळं जे हवं ते सगळं मिळतं आपल्याला, कडधान्यांपासून, कपड्यापासून. हे बघा इकडे सगळ्या कपडे आहेत. इथे चपला पण आहेत त्या दादाकडे, इथे चपला आहेत. इकडे पुन्हा कडधान्य घेऊन बसलेले आहेत ताई सगळ्या. इथे पालेभाजी आहेत, इथे स्कूल बॅगा आहेत, शाळेच्या बॅगा. आता मुलांची शाळा देखील चालू होते. त्या मावशीकडे जांभळं आहेत, काजू बदाम, चाफळ, टिकल्यांची पाकिटं सगळं आहे ते. कपड्यापासून सगळं इथे मिळतं. मॅक्स्या वगैरे सगळं इथे. ड्रेस आहेत, ओढण्या आहेत, स्कार्फ आहे, लेगीज देखील आहेत या दादाच्या स्टॉलवर. इकडे बघा pant, half panty, track pant, मुलांसाठी बनियान वगैरे सगळं मिळून जातं इथे.
इथे मुलांसाठी खेळणे पण आहेत, साबणं आहेत इथे, नॅपकिन वगैरे सगळं आहे, पाहू शकता. दादाकडे हे पाकिट आहे 10-10 रुपयाला. पापड आहेत, पोहा पापड. इथे चपलापासून सगळं काही आहे, पाहू शकता. बियाणे आहेत, म्हणजे आपण भाजी लावू शकतो. भाज्या लावण्यासाठी भोपळापासून गोंडा सगळ्या सगळं. कोणतेही पुढे घेतलं 10 रुपये. कोयते इकडे. कसा कोयता रे दादा?
400.
400 रुपयाला. काय कमी नाही काय?
कमी 350.
350ला जर.
तुम्ही काय देते?
कशी आहे? 100 रुपयाला. कमी नाही का? 80ला कमी नाही काय? एकच भाव. आपली आहे अलिबागची. कांदे कसे? 225, 200ला.
चांगलं बघा.
हां, नाही, 225 रुपयाला. 225 रुपयाला. हां, चांगलं आहे. भाज्यांची भाजी घेतली, 10 रुपयाला जोडी आहे.
ही बघ, एक घेतली.
इकडे भाजी झाली. इकडे सगळे कांदे बटाट्याचं मार्केट आहे बघा. काही ते बटाटे सगळे बटाटे भारी. कसे दादा बटाटे?
150ला 5.
150ला 5 किलो. इकडे सगळं कांदे आणि बटाट्याचं मार्केट आहे. कसे कांदे ताई?
कांदे 100ला 4.
100ला 4. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.